परंतु भगवान त्या ठिकाणी मनुष्याचा जन्म जर प्राप्त व्हायचा असेल त्याच्यासाठी पाप आणि पुण्य दोन्हीही सारखं लागतं. म्हणून भगवंताने दिलाय ना, गोड नरदेह दिलेला आहे. किती सुंदर देह दिला भगवान परमात्म्याने. बघा ना, डोळ्याच्या ठिकाणी डोळे दिले, नाकाच्या ठिकाणी नाक दिलं, तोंडाच्या ठिकाणी तोंड दिलं, सगळे अवयव जिथल्या तिथं व्यवस्थित दिले. समजा तोंड पुढं दिले आणि नाक जर पाठीमागून दिलं असतं तर जमलं असतं का? जमलं नसतं. जेवायचं झालं तर घास घ्यावा लागला असता, अगोदर मागं नाकाला दाखावं लागलं असतं, चांगलं आहे का वाईट आहे का, विटलेलं आहे का खराब झालेलं आहे का, आणि मग खावं लागलं असतं. बरोबर आहे का नाही? आणि जर डोळे जर मागं दिले असते तर मग काय करावं लागलं असतं? उलटं चालावं लागलं असतं महाराज, आहे का नाही? भगवंताने गोड नरदेह दिलाय. बरं, नरदेह दिलाय, इथं आपण एवढे सगळेजण बसलोय, याच्यामध्ये माणसासारखं माणूस दिसतंय का? बरं, इथं जाऊ दे, आपल्या गावामध्ये आहे का माणसासारखं माणूस? तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, अहो जगामध्ये जरी तुम्ही सगळी माणसं पाहिली ना तरी सुद्धा माणसासारखं माणूस एक सुद्धा पाहायला भेटणार नाही. असा गोड नरदेह भगवान परमात्म्याने दिलाय.